आता आपण करणार आहोत फोडणीचं वरण. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. जितकी तुमची डाळ असेल त्या हिशोबाने तुम्ही तेल टाकायचं आहे. माझी अर्धी वाटी डाळ आहे, तीन चमचे तेल, साधारण चार चमचे तेल मी टाकतेय. बास होईल एवढं, पुरेसं आहे. साधारण भाजीच्या हिशोबाने जसं आपण जिरे मोहरी टाकतो त्याच हिशोबाने डाळीला सुद्धा जिरे मोहरी, डाळ जेवढी आहे त्या प्रमाणात तेल आणि जिरे मोहरी टाकायची आहे. आता ही छोटा अर्धा चमचा मोहरी आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. पहा, मोहरी चांगली तडतडती आहे. मला जास्त मोहरी आवडत नाही. चांगली तडतडली. आता आपण पाव मोहरीचं थोडंसं कमी जिरं आपण टाकणार आहोत, अर्धा चमच्याला थोडंसं कमी. मग त्याच्यात आपण टाकणार आहोत लसूण. तुम्हाला जितका लसूण हवा आहे तितका तुम्ही टाकू शकता. चांगला परतू द्यायचा लसूण. मी डाळ शिजताना त्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालते, त्यामुळे मी हिंग आत्ता घालणार नाही, हळद थोडीशी घालणार आहे, अगदी पाव चमचालाही थोडीशी. आणि मग डाळ टाकायची. बघा, असा तडका बसला पाहिजे डाळीला, मग तो जो फोडणीची चव आहे ती डाळीमध्ये उतरते. कुणी कुणी झाकण ठेवतात असा तडका देऊन चव डाळीमध्ये उतरण्यासाठी, तुम्ही तसं करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. डाळ चांगली शिजली असेल तर घोटायची गरज लागत डाळ चांगली शिजली असेल तर घोटायची गरज लागत नाही, ती आपोआपच मेल्ट होते. आता आपण सगळी डाळ टाकूया. बघा, अर्धी वाटी डाळीचं केवढं वरण होतं, साधारणतः अर्ध्या पातेल्याच्या वर. आता अजून ह्याच्यात पाणी येईल. डाळ घट्ट आहे खूप. ज्यांना घट्ट वरण आवडत असेल त्यांनी हे असेच ठेवलं तरी चालेल.
बघा मिळून येते डाळ, शिजलेली असेल चांगली की अशी मिळून येते डाळ. बघा छान मिळून येते डाळ. आणि अजून पाणी घालून उकळवली की अजून डाळ मिळून येणार. त्याच्यामध्ये आपण टाकूयात थोडीशी कोथिंबीर. हे मी सुकवलेली कोथिंबीर घालत आहे, आत्ता माझ्याकडे हीच अवेलेबल आहे. तुम्ही फ्रेश हिरवी कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. वरणामध्ये कसुरी मेथी नाही टाक चांगली लागत. वरणामध्ये हे वरण आहे, मराठी भाषेमध्ये याला वरण म्हणतात, महाराष्ट्राकडे याला वरण म्हणतात. फोडणीचं वरण, लसणाच्या फोडणीचं वरण. याच्यामध्ये कोणी कोणी हिरवी मिरची घालतं, मी नाही घालत. हे असं सुद्धा छान लागतं भातावरती. त्याच्यात आपण थोडं पाणी घालूयात. तुम्हाला जितकं पातळ हवं आहे, जितकं घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आणि छान एक उकळी अशी दणदणून उकळी आली पाहिजे वरणाला, मग ते मिळून येतं वरण छानपैकी. मी दाखवते तुम्हाला उकळी आल्यावर. पहा, वरणाला दणदणीत अशी छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये तुम्ही मीठ घाला. थोडा वेळ असंच उकळू द्या, एक एक मिनिट मिनिटभर असंच उकळू द्या, म्हणजे डाळ छान मिळून येईल. घोटून घेतलं तुम्हाला हवं असेल तर वरण तरी चालेल. घोटण्यासाठी रवी वापरतात कुणी कुणी. छान असं गरम गरम वरण भातावर आणि त्याच्यावर तूप, साजूक तूप घालायचं, छान लागतं. नक्की करून बघा. धन्यवाद.